एप्रिल महिना सुरू असल्याने तालुक्यातील नागरिक वर्षभरासाठी धान्य साठवून ठेवतात. त्यामुळे गव्हाची खरेदी मोठ्या प्रमाणावर होत असते. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी गहू विक्री केलेली आहे आणि ज्या व्यापाऱ्यांनी गहू खरेदी केली आहे त्या व्यापाऱ्यांकडून नागरिक वर्षभराच्या साठवणीसाठी गहू खरेदी करत असताना दिसत आहेत. गेल्या वर्षापेक्षा या वर्षी गव्हाची आवक कमी आहे. त्याचप्रमाणे गेल्या महिन्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने गव्हाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे यावर्षी गव्हाच्या उत्पादनात घट झाली असून किमतीमध्ये देखील वाढ झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मध्य प्रदेशमधून गव्हाची आवक वाढण्याची शक्यता आहे. आवक जरी वाढली तरी गव्हाच्या किमतीत वाढ होईल यात शंका नाही, असा अंदाज व्यापाऱ्यांकडून वर्तवला जात आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
गहू खरेदी करण्यासाठी आले होते, तर खरेदी केला, किती घेतला?
2 क्विंटल गहू घेतला आम्ही. वर्षभरासाठी लागतो आम्हाला तो आणि या ठिकाणी चांगला गहू भेटतो यांच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही तो गहू घेतलेला आहे.
भावामध्ये काय फरक
भाव थोडा वाढला यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा. तर यावेळेस मागच्या वर्षी 2600 2700 होता, यावर्षी 2700 3000 त्या भावामध्ये आहे गहू.
मध्ये आहे? अवकाळी पाऊस वगैरे.
हा, त्या त्या प्रकारामुळे थोडंसं उत्पादन कमी झाल्यामुळे गव्हाचा भाव वाढलेला आहे.
गहू खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये आलेले आहे. किती खरेदी केला आणि का भाव चालू आहे?
हो, मी 3 क्विंटल गहू घेतले. 28च्या भावाप्रमाणे आहे. अवकाळी पावसामुळे गहूची थोडी घट झाली असल्यामुळे महाग, मला वाटतं महाग आहेत गहू सध्या. पाणी लागलेले गहू आहेत. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं वाटतं, त्यामुळे
गेल्या वर्षापेक्षा यावर्षी आवक कमी आहे.
आवक कमी, गेल्या वर्षापेक्षा आवक कमी वाटते, त्यामुळे भाव जास्त आहे असं.
नाही भाव का गर्दी जास्त दिसते घेण्यात
घेणाऱ्यांची गर्दी जास्त आहे आणि माल कमी असल्यामुळे भाव थोडा वाढलेला आहे.
वाढले.
हो.
मार्केटचा भाव 2500 पासून तर 2700 चांगला गहू येतोय निलावला. आणि त्याचप्रमाणे 2700 पासून तर आपण 28 29 चांगला गहू गाळणी करून उत्कृष्ट दर्जा माल विकतोय खाणाऱ्यांसाठी.
आवक कशी आहे? आवक
आवक गव्हाची आवक कमी आहे, कारण की हरभऱ्याची लागवड जास्त असल्याने गव्हाची आवक कमी होऊन गेली आहे आणि पाणीच्या फडकामुळे तर गहू कमी येतोय आणि गहू चांगला येत नाही.
येतोय.
त्याप्रमाणे जो चांगला गहू येतो त्याला चांगले भाव आहे.
चांगला भाव. येणाऱ्या कालावधीमध्ये गव्हाचा भाव अजून वाढेल का?
हो, येणारा नंतर जो आता गहू येईल चांगला कधी आला तर चांगले भाव भेटतील त्या गव्हाला, भाव वाढेल.
भाव वाढेल अजून.
या अवकाळी पावसामुळे गव्हाची आवक तर कमी पण आहे आणि कलर जे आहेत ते थोडेसे उडलेले येत आहेत. त्यामुळे कसं आहे, गहू हा 2200 पासून तर 3000 पर्यंत विकला जातोय कच्चा माल शेतकऱ्याचा.
तर
पण आवक तशी बघायला गेली तर गव्हाची यावर्षी कमीच आवक आहे, कारण लोक हरभऱ्याकडे जास्त वळलेले दिसत आहेत. आपल्या मार्केटला पण डॉलर हरभरा V2 हा जळगाव तालुक्यातून देखील येऊन राहिलेला आहे आणि इतर मार्केटांपेक्षा 200-300 रुपयाने बाजार आपल्या मार्केटला जास्त जास्त आहे, कारण आपल्याकडे दिल्लीहून भरपूर व्यापारी खरेदीसाठी आलेले.
गहू लागवड कमी असल्या कारणाने आवक कमी आहे.
हा, अवकाळी पाऊस हा MP मध्ये पण झाल्यामुळे तिकडचा पण माल जो यायचा तो पण कमी झालाय.
कमी झालेला आहे.
पण चांगले माल येतील असे आशा आहेत. 8-10 दिवसात नवीन माल यायला हवे चांगले कलरवाले, असे सगळे व्यापारी आशा धरून बसले.
पण त्याच्यात भाव वाढ होईल.
भाव तर काय स्टेबलच राहतील भाव जास्त, कारण माल येतील, भरपूर येतील असं वाटतं.
हां हां.
नंतरचे माल जे येतील ते कलरवाले येणार.
कलरवाला येते. पण गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी भाव आणि भावामध्येही वाढ झाली.
आवक तर फार कमी. भावामध्ये तर काय चांगले मालांना, कलरवाले मालांना तर 200-300 रुपयाचा बेनिफिट जास्त भेटणारच आहे.
भेटणार.
कारण या पावसामुळे कसं आहे की कलर उडून गेलेले आहेत बाकी मालाचे.
Loknayak news.